आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. महादेव मुंडे यांच्या मानेचा तुकडा वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवलेला होता. वाल्मिक कराडचा जुना साथीदार बाळा बांगर यानं हा खळबळजनक दावा केलेला आहे. गोट्या गीती हाच महादेव मुंडेंच्या मानेचा तुकडा पिशवीत घेऊन फिरायचा असंही बांगर यांनी म्हटलंय. महादेव मुंडेंच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मानेचा तुकडा मिसिंग असल्याचं म्हटलेलं होतं. बाळा बांगरच्या दाव्याला पुष्टी आलेली आहे. पोलीस पंचनाम्याचे कागदपत्र आता समोर आलंय.
महादेव मुंडे यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या मानेचं मांसाचा तुकडा मिसिंग होता. म्हणजे हे काय जे तिथं त्यांच्यावर जखमा आहेत त्याचं zero point five M M मध्ये व zero point seven M M मध्ये ते मांसाचे तुकडे गायब आहेत तिथून मध्ये. म्हणजे अर्धा ते पाऊण इंच जखमा अशा आडव्या नर नरड्यावर वार झालेले, त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण इंच मध्ये खोल खोल जखमा आहेत, तिथं मांस गायब आहे. असे तीन ते चार वार धारेदार शस्त्राने महादेव मुंडे यांच्या हत्याराने त्यांची हत्या केली होती. ह्या हत्येमागं walmik karad व त्याची मुलं व त्यांची टोळी आहे. हे परळीमध्ये घराघरात माहिती आहे, सर्वांना माहिती आहे हत्या कशामुळे झाली.